ऑनलाईन मागवलेला आहे.
इथं मी रांगोळी काढत आहे कारण मला हळदी कुंकू करायचं होतं. तर सोमवारी मी माझ्याकडे हळदी कुंकू ठेवलं होतं, तर मी दुपारी दुपारी इथं मी रांगोळी घालायला सुरुवात केलेली आहे. एक तीन वाजता वगैरे फुलांची रांगोळी काढत आहे. म्हणजे हळदी कुंकाला जे आपण सजावट करतो तर तसंच त्याचप्रमाणे मी इथं करत आहे. ऐश्वर्या नसल्यामुळे हे सगळं मलाच करावं लागत आहे, पण ठीक आहे, काही हरकत नाही. हळदी कुंकू तर करायचं होतं, त्याच्यासाठी थोडंसं तरी डेकोरेशन असावं म्हणून मी ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे हळदी कुंकाच्या डेकोरेशनचा. तर अगोदरमध्ये शेवंतीच्या पांढऱ्या फुलांचा चौकोन केला आणि नंतर पिवळ्या फुलांचा चौकोन केलेला आहे. आणि इथं मी आता बांगड्या ठेवून घेत आहे. नंतर बांगड्या ठेवून झाल्यानंतर मी इथं एक <clears throat> ह्या साईडला पांढरे फुलांचा गोल करून घेतला आणि मध्ये पिवळ्या फुलांचा गोल करून घेतला आणि तीन साईडला करून घेतला, कारण तीन साईड ओपन होत्या तर तिन्ही साईडला करून घेतलं. आणि मग दोन कोपऱ्यावर विड्याची पानं ठेवलेली आहेत. त्या पद्धतीने मी एकदम छोटीशी आणि सोपं असं हे हळदी कुंकाचं डेकोरेशन केलेलं आहे. आत्ता हल्ली प्रत्येकच बाय कुठलीही स्त्री असेल तरी हळदी कुंकू करायचं म्हटलं की अगोदर डेकोरेशनचं <laughs> डोक्यात असतं आणि नंतर मग हळदी कुंकू करायचं असं असतं. तर इथे विड्याच्या पानांवर मी तांदूळ ठेवून घेतलेले आहेत, अक्षता, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर सुपारी ठेवलेली आहे. जे आपण विड्यात जे साम म्हणजे विडे असतात, जे वाण असतं, त्याच्यात ज्या वस्तू आपण वापरतो, म्हणजे ज्या मिक्स भाजी संक्रांतीला जे ज्या वस्तू आपण वापरतो, जसं की मिक्स भाजीमध्ये ज्या भाज्या असतात किंवा वाण ओटीत घेतात त्याच्यात जे जे असतं तर ते त्या याचा आपण इथं वापर करून हे डेकोरेशन करू शकतो. तर <clears throat> इथं मी अक्षतावर सुपारी ठेवून हळदी कुंकाची रांगोळी मी त्याच्यावर ठेवलेली आहे. नंतर मी इथं छोटासा चौरंग ठेवून त्याच्यावर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही श्रीकृष्णाची मूर्ती आहे. तर हळदी कुंकू म्हणजे कसं आहे, हळदी कुंकू हे एक सौभाग्याचा अलंकार आहे. हळदी हळद म्हणजे एक जंतुनाशक आहे आणि कुंकू हे एक सौभाग्याचं किंवा मांगल्याचं प्रतीक आहे. किंवा कुंकू हे सकारक सकारात्मक ऊर्जा वाढवत असतं. तर त्या पद्धतीने आपण सवाष्णी या हळदी कुंकाची देवाणघेवाण करत असतो आणि सौभाग्य अखंड राहावं हेही एक त्याच्यामागे एक हेतू आहे. आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक काय एक आदिशक्तीचं रूप असतं, तर त्या शक्तीला आपण जागृत करत असतो किंवा त्याचा आपण त्याला एक मान देत असतो. तर या याच्यामुळे आपण संक्रांतीच्या काळात हळदी कुंकाची किंवा वाणाची देवाणघेवाण करत असतो. पूर्वीपासूनच हे आहे, पण आता त्याचं स्वरूप थोडंसं बदललेलं आहे. नंतर इथं एक पार्सल मी मागवलं होतं, तर हा आहे पैठणीचा बटवा. पैठणीचा बटवा म्हणजे हा तुम्ही कुठल्याही पैठणीवर, कुठल्याही कलर कलरच्या पैठणीवर तुम्ही हा बटवा कॅरी करू शकता. तर तो मला पाहिजे होता म्हणून मी तो मागवला. अनायसे तो रांगोळी काढता काढता आला होता म्हणून मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. मी रांगोळी दुपारीच म्हणजे तीन चार वाजताच काढून घेतली होती आणि नंतर संध्याकाळी बघा इथं मी त्याच्यात दिवे लावलेले आहेत आणि अशा पद्धतीने मी रांगोळी किंवा हळदी कुंकाची सजावट केलेली आहे. तर तुम्हाला ही सजावट कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि काय आवडलं ते नक्की सांगा. तर अशी मी छोटीशी ही सजावट केली होती आणि संध्याकाळी ती अतिशय सुंदर दिसत होती. संध्याकाळची वेळ झाली आणि बायका पण यायची वेळ झाली होती, त्याच्यामुळे मी स्वतः आवरून घेतलं होतं आणि मी अशी तयार झाली होते. तर कशी दिसत आहे मी नक्की सांगा. हे इयरकफ आहेत बघा, एकदम छान आणि फार सुंदर दिसतात. हे मी दोन्ही कानात घातले होते, तर हे मी दाखवत आहे. हे बघा, दोन्ही कानात मी घातलेले आहेत, तर छान आणि सुंदर या साडीवर दिसत होते. आणि नाश्त्यासाठी इथं मी दाबेली आणि एक ढोकळा आणि तिळगुळाचे लाडू केले होते. आणि वाण देण्यासाठी मी या वस्तू घेऊन आले होते, म्हणजे जे काचेचे जार असतात ना, तर ते घेऊन आले होते. तर ते तुम्हाला मी काढून दाखवत आहे.
तर या काचेच्या बरण्या आणल्या होत्या, उपयुक्त अशा या बरण्या होत्या, छान आहेत, मस्त आहेत, आवडल्या सर्वांना. आणि नंतर एक एक बायका यायची सुरुवात झाली. तर असं केलं मी माझ्या घरी यावर्षी हळदी कुंकू. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच आता भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
मदत का?
लाईट लागली होती ना, अंधार केलेला होता थोडासा.
हा.